आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
Nashik जिल्ह्यातील वडनेर भैरव बहादुरी तालुका चांदवड येथील पस्तीस वर्षीय कल्याणी संतोष शिरसाट या विवाहितेने शनिवार एकोणावीस जुलै रोजी त्यांच्याच विहिरीत आत्महत्या केली. पती व सासऱ्याकडून सतत चारित्र्यावर संशय घेत तिचा छळ होत असल्याचे तिने हे कृत्य केल्याचा आरोप तिच्या माहेरच्यांनी केला. बहादुरी येथे तिच्या सासरच्या घरासमोरच माहेरच्यांनी अंत्यविधी केल्याने खळबळ उडाली. पोलिसांनी पती संतोषला ताब्यात घेतले आहे. गोहरण येथील सुभाष दगू जाधव यांची मुलगी कल्याणी हिचा विवाह बहादुरी येथील दत्तात्रय शिरसाट यांचा मुलगा संतोष याच्याशी झाला होता. विवाहानंतर काही दिवसातच संतोष मद्यप्राशन करून कल्याणीला मारहाण करत शिवीगाळ करून त्रास देत असे. तो तिच्यावर व तिच्या शा शा चारित्र्यावर संशय घेत घ्यायचा. याबाबत तिने माहेरी कळविले होते. या सततच्या त्रासाला कंटाळून तिने शनिवारी विहिरीत आत्महत्या केली. माहेरच्या नातेवाईका नातेवाईकांनी कल्याणी राहत असलेल्या घरासमोरच तिचा अंत्यविधी केला. यामुळे बहादुरी परिसरात दिवसभर तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. कल्याणीचे वडील सुभाष जाधव यांनी सासरच्या विरोधात फिर्याद दिली आहे. पती संतोष, सासरा दत्तात्रय दगू शिरसाट, सासू चंद्रकला यांनी संगनमत करून तिला त्रास दिल्याने तिने त्याच्याच घराजवळ विहिरीत आत्महत्या केल्याचे म्हटले आहे. पोलिसांनी संतोषला ताब्यात घेतले. कल्याणीला दहा वर्षाचा मुलगा, चार वर्षाची मुलगी आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक आखे गावकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक ए बी पवार, पोलीस हवालदार पी ए पवार करीत आहेत. akp न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.